कुंभ राशीचे वार्षिक आर्थिक राशी भविष्य सुख समृद्धीचे शुभ योग तयार होणार आहेत. तुमची जर कुंभ राशी असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की तुमची जर कुंभ राशी आहे तर तुमच्या राशीवर साडेसाती सुरू आहे आणि घाबरण्याचे कारण नाही, कारण तुमच्या राशीचा राशी स्वामी हा कुंभ आहे. म्हणून कुंभ राशीवर जर साडेसाती असेल आणि तोही दुसरा टप्पा असेल आणि काही राजयोग यावर्षी तयार होणार आहेत, तर या राजयोगाचा, या साडेसातीच्या शनिदेवाच्या कृपेमुळे तुमच्या राशीमध्ये समृद्धीचे शुभ योग तयार होणार आहेत आणि तुम्हाला जबरदस्त आर्थिक लाभ होणार आहेत. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष उत्तम असून प्रत्येक बाबतीत सुख समृद्धीचे शुभ योग तयार होणार आहेत. वर्षाच्या सुरुवातीला होणारे शनीचे संक्रमण मान सन्मान तुमचा वाढवणार आहे. तुमच्या कोणत्याही कार्यक्षेत्रात काही चढ उतार येतील, पण एप्रिल आणि मे महिन्यात कष्ट वाढू शकते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, कामात सुधारणा होणार आहे. धनवृद्धीचे चांगले योग आणि गुंतवणुकीमुळे तुम्हाला लाभ होईल. वर्षाच्या सुरुवातीला ज्येष्ठ महिलेच्या मदतीमुळे तुम्हाला भरपूर धनप्राप्ती होऊ शकते. नशिबाची साथ असून धनवृद्धी तुमची नक्की होईल. यावर्षी मिळकतीचे अनेक मार्ग खुले होतील. तब्येतीची थोडी तक्रार असू शकते, तरी वर्षाच्या शेवटी सुधारणा नक्की होईल. यावर्षी तुमच्या वैवाहिक जीवनात थोडी नाराजी असेल. अगदी संपूर्ण वर्षभर उतार चढाव सुरू असतील. राहूचे संक्रमण जीवनशैलीत मोठे बदल करतील. तसेच राजकीय लोकांकडून तुमचा सन्मान होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ शुभ असून परीक्षेत त्यांना उत्तम यश मिळेल. गुरुचे संक्रमण सुख समृद्धीचे योग घेऊन येणार आहेत. मित्रांनो, तुमच्या राशीमध्ये शनिदेव स्वतः आहेत, त्यांची साडेसाती सुरू आहे आणि जेव्हा कुंभ राशीवर साडेसाती सुरू असते, खास करून त्यांच्या राशी स्वामी शनी आहे. म्हणून शनी असं सांगतो की कुंभ राशीवर जर साडेसाती असेल आणि त्या लोकांनी जर मेहनत केली तर मी त्यांना नशिबाची साथ देईल. म्हणून तुम्ही तुमची मेहनत, तुमचे कष्ट सुरू ठेवा, त्यामध्ये 100% वाढ होईल. तुम्ही जर 100 रुपये कमवाल तर ते 200नी तुम्हाला मिळतील मित्रांनो, कारण तुमच्या सुख समृद्धीत, पैशामध्ये, बरकतीमध्ये, सुखात सगळ्यांमध्ये वाढ होणार आहे. थोडेफार चढ उतार सुरू राहतील, पण मागच्या वर्षापेक्षा हे वर्ष अतिशय उत्तम असणार आहे. कारण मित्रांनो, ही आर्थिक कुंडली आहे, आर्थिक राशी भविष्य आहे आणि हे आर्थिक राशी भविष्य सांगते की कुंभ राशीसाठी आर्थिक राशी भविष्य सुख समृद्धीचे योग घेऊन येणार आहेत. शनिदेवाच्या कृपेने पैशासंबंधित कोणतीही चणचण तुम्हाला भासणार नाही, कोणतीही समस्या तुम्हाला जाणवणार नाही. तर तुमची जर कुंभ राशी असेल तर सुख समृद्धीचे पुढे यावर्षी शुभ योग तयार होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही माहिती आवडली असेल आणि काही प्रश्नसुद्धा असतील तर कमेंट्समध्ये नक्की आम्हाला तुम्ही कळवा. Shree Swami Samarth.